तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, मी मकर संक्रांतीची पूजा केली आहे, मकरची पूजा ह्याची केली आहे, सुगडाची पूजा केली आहे. बघा, मी दरवर्षी करते, माझ्या आईपासून मला सवय आहे ती पूजा करायची. हे बघा, पाच मट पाच भांडी घ्यायची. मी एक मटका काळा घेतला आहे, एक दुसरा घेतला आहे आणि एक पेला, एक वाटी आणि एक छोटासा हे घेतला आहे, लोटी घेतली. बघा, आणि मी पूजा केली. हे बघा, मी दरवर्षी पूजा करते. ह्यावर्षी मी जास्त काही केलं नाही आणि मी तिळगुळ पण नाही, लाडू पण नाही बनवले ह्यावर्षी, कारण माझी आई नाही, त्याच्यामुळे मी ह्यावर्षी तिळगुळ बघा कसा बनवला आहे. मी थोडेसे तीळ घेतले आणि थोडासा गूळ घेतला आहे. झाला तीळ आणि गूळ. आईमुळे मी कोणतीच गोष्ट केली नाही यावर्षी. बघा, मी हत्ती पण आणले आहेत. आणि ही हे बघा, हे आपल्या कुलस्वामीची कुलस्वामिनी तिचं नारळ ठेवलं आहे मी. गुरुवारी नाहीतर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीचा नाव घेऊन एक नारळ ठेवायचा तांब्यामध्ये हे करून, आणि पाच बोटं हळदी कुंकवाची लावायची आणि ते पाणी नंतर बदलून परत ते नारळ त्याच्यावर ठेवायचा. हा गणपती बाप्पा आहे, हा काशव आहे, हे शंख आहे आणि हे रुद्राक्ष आहेत माझ्याकडे. पाच पाच चार आहेत रुद्राक्ष. बघा, हा पहिला रुद्राक्ष आहे ना, इकडून पहिला, हा छोटा कलर थोडा ब्लॅक नाही तो तो मी वज्रेश्वरवरून घेऊन आले. आणि हे शंख आहेत माझ्याकडे. हे बघा, ही दुर्गा मातेची मूर्ती आहे. मी तिचं विसर्जन नाही करत कधी पण. बघा, आणि आजोबांचा फोटो आहे माझ्या. माझ्या सर्व बंधू भगिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. चला मम्मा चालली कामाला फिडी. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ.